नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळाची वाक्य पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं वाक्य आहे, आर्यनने अभ्यास केला आहे. आर्यनने अभ्यास केला आहे. पुढचं वाक्य आहे, प्रीतीने रांगोळी काढली आहे. प्रीतीने रांगोळी काढली आहे. यानंतरचं वाक्य पाहूयात. आईने जेवण बनवले आहे. मेघाने जिलेबी खाल्ली आहे. धीरजने चित्र काढले आहे. गायीने गवत खाल्ले आहे. प्रियाने आकाशकंदील बनवला आहे. रेशमाने केसात गजरा घातला आहे. सोहमने बॅग भरली आहे.
आणि शेवटचं दहावं पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे, सरांनी कविता शिकवली आहे. सरांनी कविता शिकवली आहे. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. खालील पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य पूर्ण करायचं आहे. सरांनी कविता डॅश डॅश. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.